Vasai तालुक्यात बावखाल साफसफाई करणे आणि तलाव पुन्हा पुनर्जीवित करणे असं सर्व कामकाज चालू असताना गोमसाई ह्या गावातील गावकऱ्यांनी आणि इकडचे स्थानिक कार्यकर्ते ह्यांनी स्वतः मेहनत करून आपले गावातील कौटुंबिक बावखाल, म्हणजे हे बावखाल कोणत्याही प्रकारचं सरकारी अनुदानित नसताना फक्त घरातील आपल्या शेतीवाडीसाठी पाण्यासाठी हे बावखाल तयार केलेलं, परंतु कित्येक वर्ष झाले हे बावखाल सुप्त परिस्थितीमध्ये राहिलेलं. आता ह्यामध्ये गावातील नागरिकांनी जोर लावून हे बावखाल आता पुनर्जीवित केलेलं आहे. त्याबद्दल आता आपल्याला सामाजिक कार्यकर्ते रेनॉल्ड गोम्स हे काय सांगतात ते आपण ऐकूया. तुम्ही काय सांगाल ह्या बावखालाविषयी?
बावखालाविषयी सांगायचं म्हणजे हे कौटुंबिक बावखाल आहे आणि या बावखालाविषयी दिशा सामाजिक संस्था ही ह्या संस्थेने पत्रव्यवहार करून आगा खान ट्रस्ट यांच्याशी पत्रव्यवहार केला आणि त्यांना विनंती केली की अशी बावखालं जी पाण्याचे रिसोर्स आहेत त्यांना त्यांच्या माध्यमातून साफसफाई करून घेण्याचं त्यांची मोहीम आहे. त्यामध्ये त्यांनी जवळपास दिशा सामाजिक संस्थेने त्या संस्थेला, आगा खान संस्थेला जवळपास 36 ते 38 बावखालं या विभागातील दाखवली होती. त्यामध्ये 2 बावखलं त्यांनी सिलेक्ट केलेली आहे. एक वाळुंज येथील बावखाल आणि एक आमच्या या गावातील आमचं कौटुंबिक बावखाल आहे, ते त्यांनी सिलेक्ट केलेलं आहे. आगा खान ट्रस्टच्या माध्यमातून श्री आगा खान ट्रस्टचे सचिन मार्टिन अध्यक्ष नाही आहेत, ते कोऑर्डिनेटर आहेत या विभागाचे. त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि त्यांनी हे मंजूर करून घेऊन ह्या बावखालाचा गाळ काढून त्याचा आजूबाजूला स्वच्छता करण्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. यामुळे भविष्यात आजूबाजूच्या विहिरींना चांगलं क्षारयुक्त जे पाणी लागलेलं आहे ते आटोक्यात येईल, क्षार आटोक्यात येतील व चांगलं पाणी, पिण्यायुक्त पाणी लाभेल असं आम्हाला वाटते. तसेच दिशा सामाजिक संस्था विविध माध्यमातून चांगलं कार्य करत आहे. आमच्या कुटुंबाने सुद्धा यासाठी सगळ्या भागीदारांनी या बावखालाचं संवर्धन व्हावं यासाठी आम्हाला सहकार्य केलं.
आपल्यासोबत यांचे गावकरी आणि ज्यांचे यांचे काका हे देखील आहेत. आपले इथे जुने पहिले हे बावखालं दर वर्षाला एकदा याच्यातून माती, खेर, कचरा काढलं जायचं. आता तुम्हाला कुठे वाटते का आपण दरवर्षी असं करावं?
बघा, हे बऱ्याच वर्ष झाले असं पडीत होतं बावखाल. ह्याच्यात बराचसा कचरा होता, बराचसा गाळ होता आणि ते आता एवढ्या सुंदर रीतीने तुमच्याकडे आता फोटो आलेले आहेत, चांगल्या रीतीने ते साफ झालेलं आहे.
आणि हे साफ झाल्यामुळे ह्याच्यात पाणी साठून आजूबाजूच्या विहिरीला तो पाणी मिळेल आणि लोकांच्या गैरसोयी आहेत त्या दूर होतील, क्षारयुक्त पाणी शक्यतो कमी होईल आणि आम्हाला शेतीवाडीला पाणी मिळेल. मला वाटतं सर्वच लोकांनी ही बावखालं जी आहेत त्यांना साफ करण्यासाठी परमिशन द्यावं आणि आपला विकास घडवून आणावा. या एक प्रकारे विकासच आहे, कारण आपली शेती आता लयात चाललेली आहे. अशी बावखालामध्ये पाणी असलं आणि पाण्याचा आपल्याला उपयोग करता आला तर शेतीवाडी ही जोरदार करता येईल आणि आपल्याला पाण्याचा कुठल्याही प्रकारचा कमतरता पडणार नाही. तरी कृपया ज्या ज्या लोकांची बावखाल आहेत, आणि मी प्रथम या व्यक्तीला धन्यवाद देतो की ह्यांनी पुढाकार घेऊन आमचं बावखाल साफ केलं आणि आम्हाला सहकार्य केलं. धन्यवाद.
तुम्ही काय सांगाल?
मी असंच म्हणू शकेन की आज 150 वर्ष झाली आमच्या वाडोवाडल्यापासून असलेलं शेत बावखल तुमच्या ह्या आगाखान संस्थेमार्फत त्यांनी मदत करून आम्हाला जी काही उपकार केले ते तिथे मानावे तेवढे कमीच आहेत. कारण हे अलीकडे आम्ही शेती करतो नाही असं नाही, कारण आमची शेती आहे, पण व्यवस्थित त्याच्याकडे देखरेख न झाल्यामुळे ते पण या आगाखान संस्थे आणि आमच्या गावातले काही रोनाल्डसारखे काही सहकारी ह्यांच्यामुळे आम्हाला एवढा हे झाला आहे ना की आम्ही खरीच त्याचे उपकार कसे फेडावे, कारण आता आम्ही काही सांगू शकत नाही, कारण इथे गाळ होता, हे होतं, आम्ही जवळ 50 वर्ष झाली तरी काही केलं नव्हतं. पण आता तुमच्यामुळे आम्हाला आता प्रोत्साहन मिळालं की ही नेहमी जागा साफ करावी, बावखाले साफ करावी आणि आपल्या आजूबाजूची शेती हा सुधरावी आणि क्षारविरहित पाणी आम्हाला मिळेल आणि ते पण शेवट मे अखेरपर्यंत, पुन्हा दुसरा पावसाळा येईपर्यंत मिळेल ही आमची अपेक्षा आणि ती होईल अशी, ह्याबद्दल आम्ही तुमच्या सर्वांचे आभारी आहोत.
तर आपण बघितलं, सर्वांचं ऐकलं. वसई तालुक्यामध्ये असंख्य असे बावखाल आहेत, विहिरी आहेत, तलाव आहेत, परंतु काही ठिकाणी बावखालं पुरवून त्या ठिकाणी घरं बांधणं चालू आहे, तर काही ठिकाणी बावखालं पडलेली आहेत, तशाच परिस्थितीत पडलेली आहेत. परंतु जर का बावखालाचं असं संवर्धन झालं तर त्या बावखालाची पुन्हा पाण्याची स्तोत्र चालू होतील आणि पाणी त्या बावखालात जमल्यामुळे आजूबाजूच्या विहिरींना देखील पाणी मिळेल, काही ठिकाणी कूपनलिका आहेत त्यांना देखील पाणी मिळेल आणि शेतीवाडी व्यवस्थितरित्या करताना पुन्हा ह्या पाण्याचा वापर करता येईल. तसंच वसई तालुक्यामध्ये काही ठिकाणी जो पाणी भरतो तो पाणी ह्या ठिकाणी साचल्यामुळे पावसाळ्याच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी होल्डिंग पॉईंटचा देखील ह्या ठिकाणी वापर होतो आणि तो असंख्य ठिकाणी होत राहिला तर संपूर्ण आजूबाजूचा परिसर हा पावसाच्या वेळेला पाणी न भरता व्यवस्थितरित्या राहू शकतो. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम. नमस्कार.